Hello and welcome back. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि स्वतःची काळजी घेत असाल. तर आज मी थोडी बाहेर गेली होती, म्हणजे आज अपॉइंटमेंट होती डॉक्टरांची, हृदयाला रिचेकिंगला न्यायचं होतं. म्हणजे ती आता पूर्णपणे पणे बरी झाली आहे की नाही याची खात्री करा करण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर बोलवलं तर नव्हतं आणि जायचीसुद्धा आवश्यकता नव्हती, तरी म्हटलं एकदा आपण जाऊन आपली खात्री करून घेऊया. तर मी इथे पीठ मळताना तुम्हाला दाखवत आहे. तर एका ताईंची कमेंट होती, तू कशी पीठ मळते ते सुद्धा दाखव आणि कशी पोळ्या करते ते सुद्धा दाखव. तर त्यांच्यासाठी स्पेशल पीठ मळायचं मी दाखवत आहे. तर सिम्पल मी मीठ टाकते, मीठ टाकून पाण्याने पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी ॲड करून मी पीठ इथे मळ मळत आहे आणि नंतर मग झाकून ठेवते, रेस्ट करायला ठेवते. पंधरा ते वीस मिनिट पीठ असंच भिजवून ठेवलं की पोळ्या ज्या आहे एकदम अशा सॉफ्ट होतात आणि बराच वेळपर्यंत सॉफ्टला राहतात. तर आम्ही डॉक्टरांकडे गेलो, जे काही चेकिंग होती ते झाली आणि घरी आलो. तर जे काही दुपारचे काम होते आणि सकाळी मला जे कामं करायचे होते ते सगळे पेंडिंग राहिले. कारण आपण बाहेरून कुठून आलो तर थोडं दमल्यासारखं होतं आणि हृदयाला कुठे घेऊन जायचं म्हटलं तर ती पूर्णपणे दमवून टाकते. म्हणजेच तिच्या मागे ती पळवते इकडे तिकडे, म्हणजे तिला पकडण्यामध्ये टाईम वेस्ट होतो. आणि कुठे हॉस्पिटलमध्ये इथे तिथे आपण जातो म्हटलं तर थोडा टाईम लागतोच, वेळ लागतोच आणि त्यामुळे सुद्धा आपलं एक्झर्शन होतं. तिथून आल्यानंतर आराम केला, काहीही केलं नाही. ज थोडा स्वयंपाक बाकी, स्वयंपाक करून गेली होती पण लवकर जायचं होतं. अकराची अप अकरा वाजता निघायचं होतं, कारण इथून तिथे जायला धरमपेठला जायचं होतं, तर तिथे आम्हाला जायला अर्धा तास लागतो आमच्या इथून. तर त्यामुळे मग तसंच ठेवून दिलं. पोळ्यांचं पीठ मळून होतं, म्हटलं चला एका तासात आपण येऊन जाऊ. तिथून आल्यानंतर पोळ्या वगैरे केल्या, मस्तपैकी जेवण केलं आणि मस्त आराम केला. तर गहू होते, गहू दळून आणायचे होते आणि आज मिस्टरांनी ऑफ घेतला होता, हृदयाला दा दाखवायचं होतं तर डॉक्टरांना. तर आजच बाकीचे जे पण जे काम आहे बाहेरचे ते सुद्धा आवरायचे होते, तर त्यासाठीच म्हटलं पिठाचा डब्बा वगैरे घासून घेते. तर झालं असं, पिठाचा डब्बा वगैरे तर घासून ठेवला. म्हटलं चला एका एक दीड तासामध्ये याचा पा याचं पाणी निथळून जाते, पुसून जर आपण फॅनखाली ठेवलं तरी निथळून जाते. तर बघा, मीशो ॲफिलिएट करण्यासाठी आपल्याला आधी क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर किंवा गुगल जरी आपण ओपन केलं तरी चालतं. त्यानंतर तिथे आपल्याला सर्च करायचं आहे मीशो ॲफिलिएट प्रोग्राम. पहिलंच जे आहे ते जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुम्हाला मीशो ॲप ॲफिलिएट प्रोग्राम मिळतो. हे सगळं जे पहिलंच आहे, मीशोचा लोगो जिथे दिसत आहे आणि पहिलं जे मीशोच्या रंगाचं दिसत आहे तिथे क्लिक केलं की असा इंटरफेस आपल्याला ओपन होतो. जॉईन करायचा. जॉईन केल्यानंतर आपला नंबर, डिटेल्स तिथे ते मागतात. ते सगळं आपण फिलअप केलं की आपण आपला मेशो जे आहे ते ॲफिलिएट होतो. तर अशाच पद्धतीने होतं. आणि जो मी आता काल परवाच्या दिवशीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सुद्धा ही स्क्रीन रेकॉर्डिंग लावलेली होती. पण काय माहीत सेव्ह झाल्याच्यानंतर आणि व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर मला एका ताईंची कमेंट आली की तू स्क्रीन रेकॉर्डिंग तर लावलीच नाही. नंतर मी माझा व्हिडिओ रिचेक केला तर म्हटलं अरे का काय झालं, माझा खूप जास्त मूड ऑफ झाला. तर चला आता मी स्क्री स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही सविस्तर बघू शकता. तर इथे मी करटुल्याची भाजी करत होती. तुमच्याकडे याला काय म्हणते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. पण आम्ही काटोलं मग काटोलं असं म्हणतो, कटुलं काटोलं असं काहीतरी आमच्या इकडे म्हटलं जातं. तर कटुले मी मिठाच्या पाण्यामध्ये डीप करून ठेवले आणि इथे वरण भाताचा कुकर लावायला घेतला, कारण हृदयासाठी वरण भात असतोच आणि अशी काही भाजी असली तर सुखी तर वरण भात तर लागतो, वरण तर लागतेच, भात तर राहतोच माझा. सकाळ संध्याकाळ तर मी वरण भात बनवतेच. तर त्यासाठीच मला कुकर लावायची इथे तयारी सुरू होती. आणि रोजचा प्रश्न असतो भाज्या काय करायच्या आणि काय बनवायचं मुलांसाठी, हा तर प्रत्येकाच आईला प्रश्न असतो. तर मला काल एका ताईंची कमेंट आली होती की हृदयाला मी काय म्हणतात त्याला ड्रमस्टिकची भाजी दिली होती आणि त्या ड्रमस्टिक तिला मी अशाच दिल्या होत्या बॉईल करून मिठामध्ये तिला खायला. तर त्यांची अशी कमेंट होती, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तू तिला त्याचं सूप बनवून देत जा. तर इथे मी त्यांना सांगू इश इच्छिते की जो जेवढं तुम्हाला सूप फळांचं किंवा ज्यूसेस, सूप हे जे काही आहे यापेक्षा तुम्ही जो चो चोथा म्हणतो ना आपण, चोथा, ते जो पो पोटामध्ये जातो बाळांच्या किंवा आपल्या मोठ्यांच्या, तो महत्त्वाचा आहे. सूप वगैरे जे आहे मोठ्यांना बीमार आहे, खूप आजारी आहे, त्यांना सूप फॉर्ममध्ये पिऊ द्या. कारण आणि जे बाळ सहा महिन्याच्या सहा महिने झालेले आहे म्हणजे वर्षाच्या आत आहे, त्यांना अटकतो, ज्यांना त्रास होते, तर त्यांना तुम्ही सूप बनवून देऊ शकता. तर माझी मुलगी अडीच वर्षाची आहे, बऱ्यापैकी सगळं खाते आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की तिच्या पोटामध्ये चोथा जाऊ द्या आणि जेवढं तुम्ही भाज्या ओव्हरकुक नाही कराल तेवढं चांगलं आहे. तिला प्र म मला तर त्यां त्यांनी सगळं तिचं डाएट लिहून दिलं आहे आणि आज सकाळीच सगळं सांगितलं आहे समजवून की आपलं महाराष्ट्रीयन जी थाली आहे त्याच्यामध्ये ज्या चटण्या असतात, ज्या कोशिंबिरी असतात, सगळे कच्चे पदार्थ आपल्या महाराष्ट्राच्या थाळीमध्ये असतात. तर तुम्ही अशा कोशिंबिरी द्या. आणि जेव्हा आपण फ्रूटचा ज्यूस बनवतो त्याच्यातला चोथा आपण फेकून देतो आणि ती पाणी आपण पितो, तर त्यापासून आपल्याला एवढा फायदा होत नाही. त्याचप्रकारे जे जे डाएट कॉन्शियस आहे, जे डाएट वगैरे करतात, ज्यांना वेट लॉस करायचा आहे, त्यांच्यासाठी हे जे चोथा काढलेलं पाणी आहे म्हणजे सूप आहे, ज्युसेस आहे, त्यांना हे सगळं घेऊ द्या. पण आपल्या बाळांची आता ग्रोथ होत आहे. आपण कुठेच कुठे पण एखादी इंस्टाग्रामवर recipe बघतो आणि बाळांचं असं हे ते, आणि काही इन्फ्लुएन्सर असे आहे तर त्यांना फक्त व्ह्यूजशी त्यांचं हे आहे आणि त्यांचं काहीच म्हणजे कुठे काहीच त्यांची माहिती नसते आणि बस व्ह्यूजसाठी काही ना काही ते बनवत असतात. तर असं करू नका. तुमच्या बाळाला तुम्ही काही देत आहात तर त्याच्या मागचा पुढचा अभ्यास करूनच त्यांना द्या. तर असं माझं त्यांना सांगायचं सा त्यांच्यासाठी मला त्यांच्या कमेंटसाठी माझं हे उत्तर होतं. बघा, तुम्हाला जसं पटते तुम्ही तसं करा, पण जेवढा तुमच्या बाळाच्या पोटात चोथा जाईल आणि जेवढी त्यांची चावायची शक्ती निर्माण होईल तेवढी तुम्ही करू शकता. तर इथे मी कटुलं धुवून घेतले, मिठाच्या पाण्याने धुतले, पाच दहा मिनिट भिजू ठेवले, नंतर मी नॉर्मल वॉटरनी धुतले. नंतर या कटुल्यामध्ये खूप जास्त बिया होत्या आणि जरड होते, तर मग मी काय केलं, यामधून सगळं जरड जरड ज्या बिया असतात म्हणजे कडक असतात तर ते सगळे करू काढून घेतले. हार्ड बिया होत्या आणि खूप जास्त वेळ लागत होता आणि बोटं सगळे दुखून गेले होते. तर मी काय केलं, आपलं ती बटाटा छिलणी असते ना, तर ती छिलणी, त्या छिलणीला पुढे असं टोक असतं, तर त्याच टोकामुळे टोकाच्या सहाय्याने मी इथे छिलत होती. तर कालचा जो मी मेशो ॲफिलिएटचा व्हिडिओ टाकला तर त्या त्याच्यावर अशा बऱ्याचशा मला पॉझिटिव्ह कमेंट आल्या की खूप छान तू माहिती दिली आणि यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळालं की नवीन आम्ही काही बनवू शकतो, नवीन आम्हाला कॉन्टेंट काही असं बनवायचं आम्हाला प्रोत्साहन मिळालं, खूप छान व्हिडिओ करते आणि मनातून बोलते. तर त्या सर्वच ताईंना माझं माझं मनापासून धन्यवाद. मी का त्यांना म्हणजे जो काही व्हिडिओ बनवला त्या एवढ्या आवडीने बघतात आणि मला अप्रिशिएटसुद्धा करतात आणि कुठला काही गोष्ट सांगितली तर त्याचं त्यांना म्हणजे त्या ऐकतात आणि काही विचारलं विचारलं त्या प्रश्नाची मी उत्तरं देते, त्यासुद्धा त्या ऐकून घेतात. तर मला असं कुठंतरी वाटते की आपली मदत कोणाला म्हणजे कुठेतरी होत आहे, तर आपण कोणाच्या मदतीला धावून जात आहोत, तर खूप असं चांगलं वाटतं आहे मनातून. आणि असाही विचार येते की मी यूट्यूब सुरूच केलं नसतं आणि जी माहिती माझ्याजवळ आज आहे, जे काही थोडंफार मला माहीत आहे ते मी इतरांपर्यंत पोहोचवू शकली नसती. असे बरेचसे आहे यूट्यूबवर ज्यांना यूट्यूब विषयी काहीच माहिती नाही आहे आणि अंधश्रद्धा तर एवढी आहे यूट्यूबविषयी. हो, यूट्यूबविषयीची अंधश्रद्धा मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी तुम्ही करटुलेच्या भाजीची रेसिपीसुद्धा बघून घ्या. इथे मी भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य चिरून म्हणजे व्यवस्थित करून ठेवलं आहे. अद्रक, लसण, जिरेची पेस्ट आणि करटुले सगळे चिरून, मिरची आणि कांदा टोमॅटो एक चिरून घेतला आहे. कढईमध्ये तेल तापवत ठेवलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी ॲड करेल. जिरे ऑलरेडी मी लसूण अद्रकमध्ये वाटलेलं आहे. तर जिरं मी ल मोहरी मी इथे ॲड केलेली आहे आणि मोहरी तड तडली की नंतर त्यामध्ये लसूणची पेस्ट टाकली आहे. लसूण पण छान लालसर रंगावर आला की त्यामध्ये मस्त कांदा मी ॲड करणार आहे. तर इथे काही ड्राय मसाले मी काढून घेत आहे, जसं की तिखट, हळद, थोडं धने पावडर, जिरे पावडर तर माझ्याकडे नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी त्याऐवजी इथे काळा मसाला ॲड करत आहे. तर इथे छान लसूण ब्राऊन रंगावर आला आहे, गोल्डन ब्राऊन रंग छान वाटत होता. तर मी त्यामध्ये आता कांदा ॲड केला आहे. कांदा ॲड केल्यानंतर परतून घेते. कांदा छान परतल्यावरच आपल्याला हे मसाले त्यामध्ये टाकायचे आहे. नंतर कां नाहीतर काय होतं, कांदा असा कचकच लागतो भाजीमध्ये आणि सॉफ्ट होतच नाही. तर कांदा इथे परतल्या जात आहे तोपर्यंत मी इथे जे काही पीठ मळून ठेवलं आहे ते एकदा छान सॉफ्ट करून घेते. तर इथे मी पीठ मळून ठेवलं होतं, तर ते आता एकदा सॉफ्ट करून घेते. कांदा सॉफ्ट होतपर्यंत म्हणजे गोल्डन रंगावर येतपर्यंत माझं इकडे पीठसुद्धा छान मळून होते आणि पीठ आपलं एकदाचं छान मळून असलं की पोळ्या एकदम मुलायम होतात. तर पीठ मळायची आणि पूर्ण पोळ्या बनवायची. तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं आहे की एका ताईंची कमेंट आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की पूर्ण मला डिटेल तुझं सांग, म्हणून मी त्यांच्यासाठी स्टेप बाय स्टेप सगळं सांगत आहे. इथे माझा कांदा छान झाला आहे, म्हणजे व्यवस्थित शिजलेला आहे. तर सगळे ड्राय मसाले ॲड केले, छान हलवून घेतलं की व कारण लागायला नको खाली आणि करपायला नको. त्यामध्ये टोमॅटो ॲड केला. टोमॅटो ॲड केल्याच्यानंतर त्यावर आता मी झाकण ठेवून घेते, जेणेकरून टोमॅटो पण लवकर शिजेल आणि ते टोमॅटो <laughs> उडल्यावर जे काही इकडे तिकडे उडतं तो सुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. इथे मी डाळ तुम्हाला दाखवायची विसरलीच होती. डाळ भिजत टाकली होती आणि ह्या करटुल्याच्या भाजीमध्ये आपण चण्याची डाळ डाळ टाकली तर भाजीला खूप छान टेस्ट येते. तशी तर त्या भाजीला ऑलरेडी छान चव असते, पण कसं शंभर रुपये पावाची ती भाजी आहे आणि कोणाकोणाला पुरणार एक पाव भाजी. तसं आम्ही तिघंजणं आज जेवणार होतो, माझी बहीण पण सोबत होती. तर त्यासाठी पण आपण अशा पद्धतीने या भाज्या करू शकतो की म्हणजे महागडी भाजी आहे पण कुठलं तरी सप्लिमेंट तुम्ही ॲड करून जर भाजी खाल्ली तरी ती हेल्दीच होते आणि चण्याची डाळ म्हणजे हेल्दीच असते. ही भाजी तर हेल्दी आहे. तर मला माझ्या हृदयासाठी सुद्धा ही भाजी द्यायची होती, तर तिच्यासाठी मी वेगळी काढून ठेवली आणि आमच्यासाठी वेगळी काढून ठेवली. आता काही दिवस झाले असंच सुरू आहे, नाहीतर ती आमच्या भाजीमधलंच भाज खायची, पण आता तिचं वेगळं डाएट सुरू आहे तर तिला वेगळंच देते. म्हणजे मसाले ॲड केलेलं तिचं काहीच नसतं, फक्त बेसिक मसाले टाकून मी तिची भाजी बनवते. तीसुद्धा मी recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी पोळ्या कशा करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणाल काय लावलं प्राची तू पोळ्यासुद्धा आम्हाला सांगते का, प्रत्येकीला येतेच, पण आज शेअर करूनच घेते म्हटलं.
नंतर तुमच्या कमेंटला मला, प्रत्येकीच्या कमेंटला मला आता उत्तर देणं भाग आहे आणि मला खूप छान वाटतं तुम्ही जर कुठली कमेंट केली आणि काही दाखवू म्हटलं तर मला ते शेअर करायला खूप आवडते. म्हणून मी इथे हृदयाला काय खायला देत आहे ते सगळंच मी तुमच्याशी शेअर करत आहे, कारण मला खूप जास्त कमेंट येतात की हृदयाचं सांग, हृदयाला काय काय खायला देते आणि हृदया काय काय खाते. तर आतापर्यंत ती काहीच खात नव्हती, तर तिला खायसाठी खूप तिचे नखरं होते, पण आता तिचं थोडंसं खाण्याच्या बाबतीत ती थोडी सगळं खात आहे. तर मला खूप असा इंटरेस्ट येतो तिला अशा नवीन नवीन recipe बनवून देण्यासाठी. तर तिच्यासाठी मी अशा नवीन नवीन recipe बनवते, म्हणजे काही अशी भाजी वेगळी, फ कमी मसाले, गरम मसाला तिच्या पोटात जाणार नाही याची काळजी घेते आणि दिवसातून दोन भाज्या तिच्या ताटामध्ये असल्या पाहिजे. तर डॉक्टरांनी दिवसातून दोन तिला फळं आणि दोन भाज्या, ताक, कोशिंबीर, जास्तीत जास्त कोशिंबीर, काकडी किंवा गाजर, काकडी गाजर मी तिला असंच द्यायची, तर तिला आता किसून द्यायला सांगितलं आहे दह्यामध्ये वगैरे. तर तशा पद्धतीने तिच्या जेवणामध्ये दोन कोशिंबीर तर मी रोज ॲड नाही करू शकत, पण मी सकाळच्या वेळेला पॉसिबल असेल तर सकाळच्या वेळेला एक कोशिंबीर. ती जेवताना खातच नाही, जेवताना तिचं फक्त भाजीपोळीवर लक्ष असते. तर मधात जर तिला दही टाकून कुठलंही फळभाजी दिली किंवा टमॅटो किंवा गाजर किंवा काकडी दिली तर ती आवडीने खाते. तर मग असं काही बनवून देते. तसं पण तिला दोन दोन तासांनी जेवायला द्यायला सांगितलं आहे. एकदाचं देऊन दिलं खूप सारं पोटभर आणि झालं असं नाही, तर तिचं सगळं दोन दोन तासांनी आहे. आता हा एक महिना झाला हृदयाचं हे जेवणाचं शेड्यूल आहे, तर मी तुमच्यासोबत गेल्या एक महिन्याचं शेड्यूल तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ते तुमच्या सर्वांच्या कमेंट असतात, हृदयाचं डाएट, हृदयाचं जेवण दाखव, हृदयाचं routine दाखव आणि हृदया काय खाते, कसं खाते तेच दाखव. तर म्हणून मी या व्हिडिओमध्ये हृदयाविषयीसुद्धा बोलत आहे. आणि तेच पहिलं जे माझं उत्तर होतं त्या ताईंना की सूप क सूप वगैरे मुलांना जास्तीत जास्त तुम्ही भाज्या द्यायचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त कच्चं द्यायचा प्रयत्न करा. कसे कोशिंबीर वगैरे, घोळाना वगैरे आपण म्हणतो, पालक वगैरे, मेथी वगैरे जेवढं आपण असं ताव्यावर जेवढं फ्राय करून तिला भाज्या देऊ शकू तेवढं देण्याचा प्रयत्न करते. सगळ्या चपात्या टाकून झाल्यावर तावा गरम असतो, ताव्यावर अशी भेंडी छान फ्राय करते आणि हृदयाला देते, हृदय आवडीने खाते. तर असं अर्ध कच्चं अशा अशा भाज्या मी तिला देत आहे. फक्त बटाटा वगैरे बॉईल करून देते आणि बटाट्याच्या जर काप करून एकदम पातळ काप करते आणि ताव्यावरच त्या भाजून झाकण ठेवून त्या शिजू देते, नंतर तिला खायला देते, तर ती ते सुद्धा आवडीने खाते. तर अशा पद्धतीने सगळं देण्याचा तिला प्रयत्न करते. तर इथे हृदयाच्या भाजीची recipe मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मोहरी तडतडू दिली आहे आणि जिरं, मोहरी, जिरं, अद्रक लसूणची पेस्ट वेगळी ठेवली आहे, ती नंतर ॲड करेल. आणि हिच्या भाजीमध्ये जास्त काही मी टाकत नाही, ॲड करत नाही, कांदा वगैरे काही ॲड केलेला नाही आहे. फक्त हे जे फ्राय करून मी तिला पीसेस देणार आहे या भाजीचे. यामध्ये मी आता हिंग ॲड केली, हळद ॲड केलं, काळं मीठ पण तुम्ही ॲड करू शकता. कधी कधी मी काळं मीठ ॲड करते, पण भाजी खूप कमी प्रमाणात होती, तर इथे मला मिठाचं प्रमाण काही समजलं नाही. जिरं जी अद्रक लसूणची पेट पेस्ट पण मी यामध्ये ॲड केली, कोथिंबीर यामध्ये ॲड केली. तुम्ही कढीपत्ता पण ॲड करू शकता. जेवढे आपले नॅचरल हर्ब आहे, जेवढे नॅ म्हणजे कढीपत्ता झालं, कोथिंबीर झाली म्हणजे सांबार, असे नॅचरल हर्ब टाकून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. आणि हळद वगैरे, हिंग वगैरे, हळद तर आपलं अँटीसेप्टिक म्हणून काम करतंच. तर इथे आमची मोठ्यांची पण भाजी झालेली होती, छान डाळ वगैरे सगळी शिजली होती, कटुले पण शिजले होते. आणि आता मी तीच टिप फॉलो करते, भाज्या ओव्हरकुक करत नाही, जेवढं आम्हाला कच्चं शिज म्हणजे खाता येईल तेवढा खाण्याचा प्रयत्न करते. एकदम कच्चं पण खाल्ल्या जात नाही, पण ओव्हरकुक होणार नाही याचीसुद्धा मी खात्री करते. तर इथे हृदयाचं ताट रेडी होत आहे, मस्तपैकी तिची भाजी छान झाली आहे. आणि असं आधी वाटत होतं की हृदयाचं खाणार का, पण हृदयाच्या भाज्या टेस्ट केल्यावर असं वाटते इतक्या क्रिस्पी लागतात आणि टेस्टी लागतात, खूप छान लागते. तर तिच्या भाज्या खूप टेस्टी होत असतात. तर इथे वरण भात आणि वरणावर तूप, सॉरी वरण भातावर तूप आणि पोळी. तर असा हृदयाचं ताट असतं आणि लोणचं असतं सोबत. आता घरी केलेलं लोणचं असल्यामुळे तिला देत आहे, नाहीतर बाहेरचं आतापर्यंत लोणचं होतं. हे माझ्या सासूबाईंनी लोणचं पाठवलं आहे, मिस्टर गावी गेले होते तर तेव्हाचं. नाहीतर बाहेरच्या पॅकेज फूडमध्येच बऱ्याच प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह असतात, तर ते पॅकेज फूड तिचे सगळे बंद झालेले आहे. मस्तपैकी जेवण वगैरे झालं आणि ओट्यावर बघा किती पसारा होता, काहीच तिथे ठेवायला होतं नाही. तेवढ्यात मिस्टर आले, त्यांची मी नोटसुद्धा दोनशे रुपयाची नोट त्यांच्या पॅन्टमध्ये होती, तीसुद्धा मी वॉश करून टाकली होती पॅन्टसोबत. तर तेच दाखवायला ते आले होते. तर म्हटलं चला मला भांडे लावून द्या, तेवढे टोपलं माझं रिकाम होते. तोपर्यंत माझं जे काही खरकटं पाणी आहे भांड्यांमध्ये ते सुद्धा मी काढून टाकते. तर ते म्हटले ठीक आहे, करून देते, करून देतो तुझं काम. तर मी असं बोलली होती की यूट्यूबमध्ये सुद्धा खूप जास्त अंधश्रद्धा आहे, लोकं जागरूक नाही आहे. तर ते असं मला कमेंट आली होती रिसेंटली की तुझं चॅनल दोन हजार एकोणवीसचं आहे आणि तू सांगते की मी चार महिन्यात माझा क्रायटेरिया पूर्ण केला. तर आपण जेव्हा यूट्यूब लॉगिन करतो किंवा यूट्यूब आपल्या मोबाईलमध्ये येतं आणि माझी तिथे I D तिथे दिसत होती, email I D Prachi Jadhav, तर तेव्हापासून माझं यूट्यूब होतं आणि माझं जे चॅनल आहे ते एक जानेवारीपासून मी सुरू केलेलं होतं. आणि जेव्हा आपण चॅनल सुरू करतो आणि पहिला व्हिडिओ अपलोड करतो तेव्हापासून आपला वॉच टाईम काउंट होणं सुरू होत असतो. तर हे प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे, ज्यांचं ज्यांचं यूट्यूब आहे I hope त्यांना तरी माहीत असायला पाहिजे. त्यानंतर दुसरी पण अशी कमेंट आली की हो, तुझं चॅनल तर दोन हजार एकोणीसचं दाखवत आहे. पण अरे बाबा नो, मी दोन हजार एकोणीसमध्ये कुठे होती? माझी मुलगी आता दोन वर्षाची झाली. सहा वर्ष आधीचं माझं चॅनल, सहा वर्ष आधी माझं लग्नच व्हायचं नव्हतं आणि माझे लग्न, माझे व्हिडिओ सगळे माझी मुलगी झाल्यानंतरचे आहे. माझा पहिला व्लॉग बघा. तर कधी कधी असं वाटतं की नको, इग्नोर करायला पाहिजे अशा कमेंट, पण कधी कधी असं वाटतं की नको, जागृती तर करायला पाहिजे, लोकांना जागरूक तर करायला पाहिजे. चलो चला असो. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप करा आणि हो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.